नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज मी अत्यंत आनंदात आहे. कालही आनंदात होतो. स्पष्टपणे मी भूमिका घेतली होती गेले कित्येक महिने. आपल्याला माहिती आहे की या हुकुमशाही मोदी सरकारच्या विरोधात मी होतो. महायुती सरकार जे अत्यंत भ्रष्ट मार्गाने प्रस्थापित झालं होतं ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या विरोधात मी होतो आणि त्या मोदी सरकारच्या असो किंवा शिंदे सरकारच्या अनेक त्यांनी ज्या अभद्र गोष्टी केल्या त्यावर मी रोखठोकपणे बोललो, हल्ला चढवला आणि जे काही लोकांना ट्रोलर्सना मी अंगावर घेतलं, अनेक विरोधकांना अंगावर घेतलं आणि मी माझ्या भूमिकेपासून ढळलो नाही. पण आपण जे प्रेक्षक आहात, जे श्रोते आहात किंवा माझ्या अनेक फेसबुक पोस्टचे लेखांचे वाचक आहात, त्यापैकी बहुतेक लोकांनी मला पाठिंबा दिला, अनेकांनी शिव्या दिल्या. ट्रोलर्स तर येतच असतात, काही जण धमकावणीच्या सुरात बोलतात, पण तरीसुद्धा मी माझ्या भूमिकेपासून हललो नाही. माझी भूमिका पक्की होती आणि आहे. मी हेही बरोबर आणि तेही बरोबर अशी भूमिका घेत नाही. मी स्पष्ट भूमिका घेतो आणि मला आनंद झाला की मोदींचा जो गर्व झाला होता त्या मोदींच्या गर्व गर्वाचं हरण झालं, गर्वहरण झालं मोदींचं. आणि त्याचबरोबर आपण लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीस असते असो, एकनाथ शिंदे असो किंवा अजितदादा असो, त्यांचा जो मुजोरपणा होता, जे उन्मत्त शाही होती ती, त्या उन्मत्त शाहीला नख लागलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी आज आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची भूमिका पत्रकार परिषद घेऊन मांडली. मी यापूर्वी दोन तीन वेळा त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती, कारण गृहमंत्री म्हणून ते अत्यंत असफल ठरलेले आहेत. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे हिट अँड रन प्रकरण किंवा अनेक प्रकरणं अशी झाली महाराष्ट्रामध्ये. गणपत गायकवाड जे भाजपचेच आमदार, त्यांनी उघड उघड गोळीबार केला, सदा सरवणकर यांनी गोळीबार केला आणि काहीही अनेक प्रकरणामध्ये पुढे चौकशी झाली नाही. पण फक्त आणि फक्त विरोधकांची चौकशी करणं, त्यांच्या मागे पोलीस लावणं, याच गोष्टी होत राहिल्या. म्हणून मी गृहमंत्री पदाचा देवेंद्रजींच्या राजीनामा मागितला होता. आज फडणवीसांनी अशी गोष्ट केली की अचानकपणे पत्रकार परिषद घेऊन त्यांनी म्हणा त्यांनी सांगितलं की नैतिकता स्वीकारून मी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊ इच्छितो आणि मी श्रेष्ठींना हे कळवणार आहे की मला राजीनामा द्यायचा आहे आणि मला पक्ष संघटनेत काम करायचं आहे, कारण विधानसभा निवडणूक आहे. मी याबद्दल फडणवीसांचं अभिनंदन करेन की त्यांनी आपल्या अपयशाची जबाबदारी स्वीकारली आहे. चांगली गोष्ट केली त्यांनी, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे अभि अभिनंदन करतो. पण आता आज जे त्यांचं मी अभिनंदन यासाठी केले की राजीनामा देऊ केला, पण त्यामागे दुसरी काही भूमिका आहे का? असं हो होणार होता की कदाचित श्रेष्ठीच त्यांचा राजीनामा मागणार होते आणि त्या अगोदरच त्याची कुणकुण लागल्यामुळे यांनी राजीनामा देऊ केला, किंवा प्रदेश भाजपमधून अनेक त्यांचे जे विरोधक आहेत त्यांनी त्यांच्या राजीनाम्याची गुपचूप मागणी केली होती का, किंवा ती करण्याची शक्यता होती का, किंवा देवेंद्रजींना आता असं वाटतंय का की आपण केंद्रस्तरावरती काम करावं, की श्रेष्ठींना वाटतंय का त्यांनी महाराष्ट्रातनं बाहेर पडावं? कारण महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या विशेषतः गेल्या अडीच वर्षामध्ये, हे विशेषतः खरं तर दोन हजार एकोणीसपासून जो धुमाकूळ घातलेला आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची वाट लागलेली एक चिखल झाला आहे आणि त्याला ते महत्त्व ते मुख्यतः जबाबदार आहे. लोकांनी या देवेंद्र फडणवीसांची जिरवली ही अत्यंत चांगली गोष्ट झाली. आज ते काय म्हणाले पत्रकार परिषदेमध्ये, ते बरोबर आहे की भाजपचा जरी ते म्हणाले की पराभव झाला असेल झाला असला तरी आमची मतसंख्या आणि महाविकास आघाडीची मतसंख्या यात फार फरक नाही, फार फरक नाही असं ते म्हणाले. पण जागा महाविकास आघाडीच्या तीस आल्या आणि महायुतीच्या सतरा आल्या असं त्यांनी सांगितलं. मुंबईमधल्या सुद्धा त्यांनी मताना मतातला फरक खूप कमी आहे असं त्यांनी सांगितलं. मुंबईला मध्ये सुद्धा महायुतीला भरभरून मतं दिली आणि जणू काही मुंबई आमचीच आहे असा दावा केला. पण मुंबई ही उद्धव ठाकरे यांच्याच वर्चस्वाखाली आहे हे सिद्ध केलं त्यांनी. मुंबईवर कोणीही अन्य दावा करू शकत नाही आणि शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे हे आपण लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट अशी की शेवटी मतदानातल्या थोड्याशा टक्केवारीतनं सुद्धा फरक होतो. राजस्थान किंवा छत्तीसगडसारख्या राज्यात ते दिसून आलेलं आहे आणि त्याचा अनेक कधी काँग्रेसला फायदा झाला आहे, कधी भाजपला फायदा झाला आहे. रिझल्ट हा रिझल्ट असतो, जागा कोणाच्या जास्त आहेत हे शेवटी ठरवावं लागतं. आता मुंबईमधली सुद्धा अमोल कीर्तीकरांची एक जागा ती ज्या पद्धतीने अमोल कीर्तीकरांचा निवडणूक आयोगाने जाहीर केलं की कीर्तीकर विजयी झालेत म्हणून, आणि मग काय चक्र फिरली माहिती, मग रवींद्र वायकरांना विजयी ठरवण्यात आलं, घोषित करण्यात आलं. आता याबाबत उद्धव ठाकरे हे न्यायालयात जातील, न्यायालयाची दारं ठोठावतील आणि अनिल परब असतील, अनिल देसाई असतील, यामागे यामागे ते मोठी भूमिका वठवतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही. कारण या निकालाबाबत शंका यावी अशा अशी काही माहिती उजेडात येते. बघूया नेमकं काय होतं ते, आणि नाहीतर कोर्टात कोर्टात न्याय मिळण्या न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. पण याबाबत शिवसेना उद्धव ठाकरेंनी दाद मागितली पाहिजे. आता बघा, महाराष्ट्रातलं चित्र काय आहे? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त खासदार अठ्ठेचाळीस आहेत, तेरा खासदार हे काँग्रेसचे निवडून आले, नऊ खासदार नऊ जागांवरती भाजपला यश मिळालेले आणि नऊच तितक्याच जागांवरती उद्धव ठाकरे यांना यश मिळालेलं आहे. आठ जागांवरती शरद पवार यांना जर यश मिळाले आणि सगळ्यात शेवटचा नंबर येतो एकनाथ शिंदे गटाचा सात जागा, एक अन्य इतर इतरांमध्ये आहे. याचा अर्थ काय होतो की काँग्रेस नष्ट झाली आहे, काँग्रेसला कोण विचारतंय, काँग्रेसची एकच जागा गेल्या वेळी निवडून आली होती, काँग्रेस अंतर्धान पावणार आहेत, राहुल गांधी इटलीला पळून जाणार आहेत, अशा प्रकारच्या ज्या वल्गना केल्या जात होत्या लोकांनी लोकांना ते आवडलेलं नाही. महाराष्ट्रात काँग्रेसचं जे नेतृत्व आहे, महाराष्ट्रातले नेते काँग्रेसचे आहेत ते काम करत आहेत. बाळासाहेब थोरात आहेत, फार चांगलं काम करत आहेत. पृथ्वीराज चव्हाण अत्यंत चांगल्या पद्धतीने भूमिका मांडतात, नाना पटोले आणि अन्य सहकारी त्यांचे हे काम करत आहेत. पण लोकप्रिय नेता महाराष्ट्रात, लोकप्रिय चेहरा नाही आहे भा काँग्रेसकडे, तरीसुद्धा लोकांना काँग्रेस हवी आहे. कारण काँग् काँग्रेसची मुळं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पसरलेली आहेत, रुजलेली आहेत, ती सहजासहजी उखडता येणार नाहीत हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की शिवसेना ही नकली शिवसेना आहे उद्धव ठाकरेंची, नकली संतान म्हणण्यापर्यंत मजल गेली होती मोदीजींची, आणि नकली शिवसेना नकली संतान हे स्क्रिप्ट कोणाचं होतं? नरेंद्र मोदींना कोणीतरी माहिती देतं ना. ज्यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणतात की उद्धव ठाकरे काय बोलतात, त्यांचं कोण स्क्रिप्ट लिहून देतं, मला कळत नाही काय बोलतात, त्या बोलण्यात काही अर्थच नसतो. उद्धव ठाकरे यांनी एक काही काम केलं म्हणून मला सांगा की मुख्यमंत्री म्हणून एका फाईलवर सही केली का म्हणून सांगा, म्हणजे उद्धव ठाकरेंनी काहीच केलं नाही असं ज्या तुच्छतेने उन्मत्तपणे गर्वाने देवेंद्र फडणवीस सांगत होते त्यांना लोकांनीच आता उत्तर दिलेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष, देशातला सगळ्यात मोठा पक्ष, महाराष्ट्रातला आम्हीच बिग बॉस आहोत, महाराष्ट्रात मी बिग बॉस आहे, महाराष्ट्रात आम्ही मोठे भाऊ आहोत, आम्हीच महत्त्वाचा पक्ष आहोत, मुख्य पक्ष आहोत, असं ज्या म्हणणाऱ्या भाजपची स्थिती काय झाली आज महाराष्ट्रात? नऊ आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनासह नऊच जागा मिळाल्या. आणि जर अमोल कीर्तीकर कोर्टात जाऊन ते निवडून आले तर दहा जागा होतील त्यांच्या. एकनाथ शिंदेंपेक्षा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दोन जागा जास्त मिळाल्यात आणि भाजप इतक्याच जागा शिवसेना उद्धव ठाकरेंच्या मिळालेल्या आहेत. उद्धव ठाकरे या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे संपतील, त्यांची शिवसेना संपेल, सगळेजण आमच्याकडे येतील अशा वल वल्गना केल्या जात होत्या. आता काय चित्र आहे ते बघा. उद्धव ठाकरेंच्याबद्दल इतक्या तुच्छतेने बोलत होता तुम्ही देवेंद्रजी. महाविकास आघाडी आणि मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी एकही काम केलं नाही, एकाही फाईलवर सही केली नाही.
मग काय केलं ते झोपा काढत होते का? आणि फक्त तुम्हीच काम करता, तुम्हालाच सगळं कळतं, देवानी सगळी अक्कल तुम्हाला दिली आहे फक्त, असं मानायचं का? हा गर्व लोकांना आवडत नाही. तुम्ही नम्र असायला पाहिजे. आणि पुन्हा यांची भाषा जशी लोकांना आवडली नाही तशी अजितदादांना घेऊन तुम्ही जेव्हा चार दिवसांचं, पहाटेचं म्हणणार नाही कारण अजितदादांना ते आवडत नाही, सकाळचं सरकार स्थापन केलं, गुप्तपणे स्थापन केलं, राज्यपालांना सुद्धा खिशात घालून ते सरकार स्थापन केलं आणि राष्ट्रपती राजवट उठून ताबडतोब कोणालाही पत्ता नसताना स्थापन केलं ते सरकार. आणि त्याचा युक्तिवाद काय केला की शरद पवार आमच्याशी बोलत होते, त्यांची आमच्या त्यांनाच यायचं होतं, आयत्या वेळी त्यांनी काय केलं काय माहीत नाही, विश्वासघात करणं ही शरद पवारांची पद्धत आहे वगैरे वगैरे टीका केली तुम्ही. शरद पवारांबद्दल सातत्याने शंका उत्पन्न करणं, संभ्रम निर्माण करणं, त्यांची विश्वासार्हता नाहीच आहे असं दाखवणं, पण लोकांना हे पटलं नाही आहे. शरद पवारांचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात जास्त आहे सगळ्या पक्षांमधला, हे लक्षात घ्या तुम्ही. कितीही तुम्ही शरद पवारांची बदनामी केली आणि तुमच्या चेल्या चपाट्यांनी, कोण चेले चपाटे, कोण गोपीचंद पडळकर, कोण नितेश राणे, कोण निलेश राणे, कोण प्रवीण दरेकर, कोण राम कदम, हे सगळे लोक तुमच्या आजूबाजूचे लोक, प्रसाद लाड, हे लोक तुमच्या इशाऱ्यानुसार, तो कोण मोहित कं कंबोज, त्या मोहित कंबोज बरोबर तुम्ही वाराणसीत जाता आणि पूजा पाठ करता, त्या मोहित कंबोजची काय प्रतिमा आहे? नवनीत राणा ही उद्धव ठाकरेंबद्दल अत्यंत वाह्यात पद्धतीने टीका करतात हनुमान चालिसाच्या नावाने, अत्यंत बोगस पद्धतीचं राजकारण करणाऱ्या नवनीत राणा आणि रवी राणा हे तुमच्या आजूबाजूला असतात. काय चाललंय हे? काय तुमची प्रतिमा होती दोन हजार चौदामध्ये आणि काय होता असं तू काय झाला असं? त्यामुळे तुम्हाला सणसणीत चपराक मारलेले लोकांनी. आणि आता तरी तुम्ही शहाणे व्हा. तुम्ही भाजपचा विस्तार करा, तुम्ही कष्ट करतात या शंकाच नाही, तुम्ही अत्यंत हुशार आहात, तुम्ही उत्तम वकील आहात, प्रशासनावर तुमची पकड आहे, सगळं तुमच्यातले गुण नाकारण्याचं कारण नाही आहे. माझं आणि तुमचं काही शत्रुत्व असं असं कारण नाही, कारण मी कोणाचाही द्वेष करत नाही. पण पातळी सोडून टीका करणं उद्धव ठाकरेंवरती असो किंवा शरद पवारांवरती टीका करणं, शरद पवार संपलेच असं म्हणत आहात तुम्ही पाच वर्षापूर्वी, तेव्हाच तुम्हाला शरद पवारांनी आसमान दाखवलं होतं आणि शरद पवारांनी सरकार स्थापन करून दाखवलं होतं. तुम्ही काय काय प्रताप केले? तुम्ही अमोल कीर्तीकर निवडणुकीचा अर्ज भरण्यासाठी जा जाणार त्या दिवशी ईडी लावली त्यांच्या मागे.
काय काय याला अर्थ आहे का काही? हसन मुश्रीफ, यामिनी जाधव, यशवंत जाधव, भावना गवळी तुमच्याकडे आले सगळे. सत्तर हजार कोटींचा घोटाळावाले, राज्य सरकारी बँकेचा घोटाळा पंचवीस हजार कोटींचा तुम्ही म्हणत होता, ते सगळे तुमच्याकडे आले. आणि मग तुम्ही काय युक्तिवाद केला की अजितदादा काही स या त्या जलसिंचन घोटाळ्यासंबंधी आम्हाला वाटलं होतं घोटाळा झाला, काही जणांवर कारवाई झाली, पण जी समिती नेमली होती त्यांना त्याच्यामध्ये अजितदादांचा काही दोष आढळला नाही. अरे दोष आढळला नाही, पण अजितदादांवरती बैलगाडीभर पुरावे करून चक्की पिसिंगची भाषा कोण करतो? मग तुम्हाला माहीत नव्हतं, तुम्ही वकील आहात ना, काही पुरावे नाहीत ते, मग तुम्ही का त्यांच्यावरती टीका करत होता? कधीही त्यांच्याशी आम्ही युती करणार नाही असं म्हणणारे, नाही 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 म्हणणारे तुम्ही त्यांच्याबरोबर गेलात का? त्यांना तुमच्याबरोबर का आणलं? अशोक चव्हाणांवरती तुम्ही कशा प्रकारची टीका करत होतात नांदेडमध्ये जाऊन, हे लोकांना माहीत नाही का? आज तुमच्या शेजारी पत्रकार परिषदेमध्ये बसले होते, लोकांना दिसत नाही हे लोक फार अडाणी आहेत, मूर्ख आहेत की हे सगळे रामभक्त आहेत आणि आपण भजन करावं त्यांच्यासमोर बसून असं वाटावं? आता पंकजाताई मुंडे सुद्धा परवा एका कार्यक्रम एका ठिकाणी निवडणुकीपूर्वी भजन करत होत्या, मला वाटतं एकतारी होती हातात, पण त्यांचा पराभव झाला, कारण लोकांना माहिती आहे कोण कसं आहे, कोण कशा प्रकारचं राजकारण करतंय. बीडमध्ये सुद्धा काय धनंजय मुंडेंनी काय काय प्रकार केले, बीडमध्ये बोगस मतदान झाल्याचे सुद्धा अनेक आरोप आहेत. त्यामुळे हे कोण करत होतं? धनंजय मुंडे हे फडणवीस तुमच्याजवळचे आहेत आणि भटकती आत्मा असं शरद पवारांवरती जेव्हा म्हटलं, मोदीजींनी टीका केली तेव्हा हे सगळे हसत होते. भाजपचे सगळे नेते व्यासपीठावरती हसत होते, आनंद होत होता त्यांना त्याबद्दल. अजितदादा म्हणाले की मी काही ऐकलं नाही, काय ते बोलले ते मी त्यांना भेटल्यावरती विचारणार आहे, असं अजितदादा म्हणाले. काय झालं अजितदादांची अवस्था? बारामतीचाच पराभव झाला. मी एखाद्याचा कार्यक्रम करतो की करेक्ट कार्यक्रम करतो म्हणाले अजितदादा, करेक्ट कार्यक्रम त्यांचाच झाला का? काय अवस्था झाली त्यांची? शिंदे गटातले लोक काय म्हणत होते, कशा पद्धतीने उद्धव ठाकरेंबद्दल बोलत होते, त्यांना कोण फुसे म्हणजे कोण कोण त्यांना काय म्हणतात उत्तेजन देत होतं? फडणवीस देत होते उत्तेजन, भाजप देत होतं उत्तेजन. तुम्ही आमदार पळवता, खोके देऊन आमदार विकत घेणं असेल किती गोष्ट, चिन्ह चोरता तुम्ही, सगळ्यांना तुम्ही जेलमध्ये टाकलं, सगळ्या यंत्रणा कामाला लावल्या, तपास यंत्रणा, आणि तुमच्या बाजूला आहेत त्यांच्याविरुद्ध काहीही केलं नाही तुम्ही फडणवीस. ज्या पद्धतीने अजितदादांचं तुम्ही समर्थन केलं प्रत्यक्षपणे ते लोकांना आवडलं नाही.
किरीट सोमय्यांना कामाला लावून हसन मुश्रीफांपासून अनेकांवरती त्यांनी आरोप केले आणि मग ते गप्प बसले. हे लोकांना आवडलं नाही. तुम्ही शेतकऱ्यांना मदत केली नाही कुठल्याही प्रकारची, हे मी अनेक ठिकाणी जाऊन पाहिलं. शेतकरी अत्यंत संतप्त होता. कांदा शेतकऱ्यांना तुम्ही टोपी घातली, निर्यातबंदी उठवल्याची खोटी घोषणा केली. पियुष गोयल कांदा शेतकऱ्यांचे फोनही उचलत नव्हते. मोदीजींच्या सभेत एका निर्भय अशा शेतकऱ्यांनी आवाज उठवला, याच्याबद्दल आवाज उठवला त्यांनी आणि त्या शेतकऱ्याचं मी अभिनंदन करतो. इथे मुंबईत होर्डिंग पडलं त्याची जबाबदारी तुम्ही उद्धव ठाकरेंवर टाकता? म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या काळात अमुक झालं तमुक झालं, काही झालं की उद्धव ठाकरेच त्याला जबाबदार. हे स अत्यंत संताप यावी अशी गोष्ट आहे. ज्या द्वेषाचं सुडाचं राजकारण फडणवीस तुम्ही केली केलं ते लोकांना बिलकुल रुचलं नाही. भाजपच्याही समर्थकांना, मतदारांना, सहानुभूतीदारांना तसं आवडत नाही. आणि निवडणुकीपुरतं तुम्ही स्पर्धा करा, त्यानंतर चांगले संबंध प्रस्थापित करा तुम्ही. पण तुम्ही शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत ज्या प्रकारचं वर्तन केलं, अतिशय वाईट पद्धतीचं राजकारण, महाराष्ट्रात इतक्या पद्धतीचं राजकारण कोणी केलं नाही हे मला सांगायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये हे सांगायला पाहिजे की बघा, गेल्या वेळी किती जागा होत्या दोन हजार एकोणीसमध्ये आणि यावेळी किती जागा कमी झाल्या भाजपच्या. आता मी तुम्हाला सांगतो की एक्केचाळीस जागा, एक्केचाळीस बेचाळीस जागा सेना भाजप मिळून, म्हणजे एकसंध शिवसेना, एकत्रित शिवसेना होती तेव्हा होती, तेव्हा उद्धव ठाकरे बरोबर होते. तुम्ही त्यांना फसवलं नसतं, त्यांचा अपमान केला नसता, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा, तर तुमच्या जागा इतक्या कमी झाल्या नसता. इतक्या फोडाफोडी करून तुमच्या तिघांच्या मिळून, शिंदे, अजितदादा आणि तुम्ही मिळून सतरा जागा आल्या. एक्केचाळीसवरून तुम्ही सतरावरती आलेल्या हे लक्षात घ्या. आणि तुम्ही काय म्हणत आहात की मोदीजींचाच फोटो वापरून उद्धवजींना यश मिळालं. मग आता मोदीजींचा फोटो न वापरता त्यांचा पक्ष तुम्ही फोडला, सगळ्या सत्ता यंत्रणांचा दुरुपयोग केला, त्यांचं सरकार पडलं, पैसा तुमच्याकडे, प्रसिद्धी तुमच्याकडे, सत्ता तुमच्याकडे, यंत्रणा तुमच्याकडे, प्रशासन तुमच्याकडे, निवडणूक आयोग तुमचा, राज्यपाल तुमचे, विधानसभेचा अध्यक्ष तुमचा, एवढं असूनही भाजपची स्थिती काय झाली बघा, दुर्गती झाली भाजपची. एक्केचाळीस वरून सगळे मिळून महायुती फोडाफोडी करून, खोकेबाजी करून तुमची तुमचं बळ संख्याबळ सतरावरती आलं. उलट महाविकास आघाडी ज्याचं नेतृत्व एक प्रकारे उद्धव ठाकरे करतात, म्हणजे उद्धव ठाकरे यांना जागा नऊ जागा मिळाल्या, त्यांना आणखीन जागा मिळा मिळायला पाहिजे होत्या, काही ठिकाणी त्रुटी राहिल्या असतील, पण उद्धव ठाकरेंच्या मदतीमुळे सुद्धा शरद पवार आणि काँग्रेसच्या जागा वाढल्या हेही मान्य केलं पाहिजे. आणि काँग्रेस आणि शरद पवार यांची मदत उद्धव ठाकरेंना झाली, पण उद्धव ठाकरे यांचा करिश्मा, त्यांच्याबद्दलची सहानुभूती, आस्था याच्यामुळे महाविकास आघाडीच्या त्यांची एक महत्त्वाची कामगिरी सगळ्यांचीच आहे तिन्ही पक्षांची, पण उद्धव ठाकरे एक प्रकारे नेतृत्व करत होते, कारण सगळ्यात जास्त लोकप्रियता त्यांची होती आणि प्रामाणिकपणे एकमेकांना मदत केली. उद्धव ठाकरे यांनी अत्यंत प्रामाणिकपणे मदत केली. सांगलीचा एक अपवाद सोडून द्या तुम्ही, सांगलीमध्ये एक वेगळं राजकारण झालं, पण उद्धव ठाकरे यांची ताकद दिसली ना. मोदींचा फोटो वापरला होता, भाजपचं नाव वापरलं त्यांनी, त्यांचा पक्ष तुम्ही फोडला. शिंदेकडे तेरा खासदार, फक्त भा उद्धव ठाकरेंकडे पाच खासदार राहिले होते, पाचचे नऊ झाले, हे लक्षात घ्या तुम्ही, पाचचे नऊ झाले आणि इतर शरद पवारांचे खासदार वाढले, शिवाय यांचे काँग्रेसचे वाढले, काँग्रेसचे सर्वाधिक आले, त्याला उद्धव ठाकरेंची मदत झाली. देवेंद्र फडणवीस हा तुमचा नैतिक पराभव आहे, एकनाथ शिंदे तुमचा नैतिक पराभव आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक सांगायचं आहे की बघा, जे शरद पवार हे अडीच जिल्ह्यांचे मुख्य नेते आहेत असं तुच्छतेने बोललं जात होतं, अडीच जिल्ह्यांचे नेते. त्या शरद पवारांचे जे नेते, शरद पवारांचे जे लोक आहेत ते बघा, उदाहरणार्थ विदर्भातून अमर काळे, बीडमधून बजरंग सोनवणे, माढ्यातून धैर्यशील मोह मोहिते पाटील, याच्यातनं तुमच्यानंतर भिवंडीतून बाळूमामा, नंतर खानदेशातून म्हणजे दिंडोरीतून भगरे, नगरहून लंके, प पश्चिम महाराष्ट्र सुप्रिया सुळे, सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या भागात शरद पवारांना मतं मिळालेली आहेत, त्यांच्या पक्षाला मिळाले आहेत, त्यांचे उमेदवार निवडून आले. अडीच जिल्ह्यात ते म्हणता तुम्ही त्यांना त्यांना आठ जागा आहेत आणि तुमच्या नऊ जागा, इतका मोठा पक्ष, जगातला मोठा पक्ष, आणि शरद पवार तुमच्यामध्ये फक्त एका खासदाराचं अंतर आहे. आणि ज्या काँग्रेसचा आम्ही निपात केला असं तुम्ही म्हणत होतात, त्या काँग्रेसला तुमच्यापेक्षा चार जागा जास्त मिळाल्या, हे लक्षात घ्या. ज्या माढ्यामध्ये तुम्ही गाडणार होता शरद पवारांच्या पक्षाला, शरद पवारांनी काहीच केलं नाही इथे, त्या तिथल्या एका साखर कारखानदारांना मला वाटतं ते त्यांचं नाव पाटील, त्यांना तुम्ही साखर कारखाना त्यांच्या मागे चौकशी लावून जे शरद पवारांच्या मा बाजूचे होते त्यांना तुम्ही तुमच्याकडे वळवलं. काय म्हणजे उघड उघड यंत्रणांचा वापर केला तुम्ही, उघड उघड सरळ बिनधास्तपणे खिशात घातल्या यंत्रणा तुम्ही सगळ्या. काय झाला उपयोग? जयकुमार गोरे असतील आणि हे लोक सगळे तिथे प्रचार करत होते त्या ठिकाणी, काय झालं त्याचं? आणि प्रसाद लाड पंधरा पंधरा दिवस खास तुमचा माणूस, काय झालं तिथे माढ्यामध्ये? वाट लागली तुमची तिथे, काहीही करू शकला नाही तुम्ही तिथे. चांगल्या प्रकारे तुमचं नाक कापलं तिथे लोकांनी, हे लक्षात घ्या. मनोज जरांगे पाटील तिथे तुम्ही लाठीमार केला, मग माफी मागितली, मग म्हणायचं चौकशी क-, मग मग सांगी सांगण्यात आलं की त्यांच्याचकडनं काही प्रकार झाला, मग लाठीमार करावा लागला, पोलिसांवरती हल्ला केला. मग हळूहळू तुम्ही तिकडे भुजबळांना उचकवलं आणि मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये लावून दिली, म्हणजे दोघांचं ध्रुवीकरण होऊन दोघांची मतं मिळावीत आपल्याला. हे सगळं राजकारण तुम्ही केलं. काय झालं? हाती हाती धुपाटणं आलं. मनोज जरांगे पाटील यांनी चांगल्या प्रकारे गेम केला, सायलेंटली त्यांनी काम केलं आणि चांगलाच गेम केला. आणि तुमचे सगळे एक एक दिग्गज जे आहेत ते तुमचे दिग्गज पराभूत झालेत, अनेक मंत्री पराभूत झाले, अनेक बडे बडे नेते महायुतीचे भाजपचे पराभूत झालेले आहेत. आज पत्रकार परिषद झाली तेव्हा बघा, पत्रकार परिषदेमध्ये प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांचे चेहरे बघा काय झाले होते, गिरीश महाजन यांचा काय चेहरा झाला होता बघा. आता हे अक्षरशः मुस्कटात मारल्यासारखं लोकांनी चेहरा झाला होता एकेकाचा. उद्या जर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला तर यांचं काय होणार? हे पोरके होणार का? म्हणजे शेवटी उपमुख्यमंत्री पदाला एक महत्त्व असतं. आता देवेंद्र फडणवीसांचं जर महत्त्व कमी झालं तर विनोद तावडे यांचं महत्त्व वाढेल का? किंवा देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्रीपद गेलं त्यांचं गेलं समजा, किंवा स्वीकारला राजीनामा त्यांचा, तर सुधीर भाऊ मुनगंटीवारांना मुख्य उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल का? का गिरीश महाजनांना ते डोळे लावून बसलेच आहेत, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यांना दिलं जाईल? पण माहिती नाही. त्या उपमुख्यमंत्रीपद असो मुख्यमंत्रीपद असो, आता काहीच महिने राहिलेले आहेत. त्यामुळे आता हा जो मुजोरशाहीचा जो बद मुजोरशाहीचा जो पूर्णपणे बदला, मी मुद्दामून बदला शब्द वापरतो, आम्ही बदला घेतला असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. मी पक्ष फोडून दाखवले. आधी म्हणत होते आमचा काय संबंध, काय झालं माहिती नाही, हे यांचं शिवसेनेमध्ये काय झालं मला काहीच माहीत नाही. मग म्हणाले मीच घडवलं ते.
मग कोणी सांगितलं की दिल्लीहून इशारा दिला होता त्याप्रमाणे झालं. पण देवेंद्र म्हणाले मी आम्ही पक्ष फोडले, मी पक्ष फोडले, फोडून दाखवले. गर्वाने म्हणाले पराक्रम गाजवला जणू काय, जणू काय पाकिस्तानलाच अद्दल घडवली. पण लोक हिशोब करतात. किरीट सोमय्या यांच्या भाषेत हिसाब तो देना पडेगा, तो हिसाब द्यावा लागला. मोदी शहांच्या दादागिरीला लोक कंटाळले आहेत, त्यांना स्वबळावरती सरकार स्थापन करता येत नाही. आणि इथे महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचा लोकांनी नक्षा उतरवला आहे आणि याबद्दल सर्वसामान्य माणसांचं मी अभिनंदन करतो. आता तरी यापासून शहाणं होऊन धडा घेऊन योग्य तो देवेंद्रजी अशा प्रकारचं राजकारण करणार नाही. सुडाचं, द्वेषाचं चुरस असेल त्या प्रकारचं राजकारण करा, पण महाराष्ट्राला या द्वेषापासून सोडवा. हेच मी कळकळीचं आवाहन देवेंद्र फडणवीसांना करतो. इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.